छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आणि जिल्हा व्यापारी महासंघ यांच्या वतीनं जुना मोंढा या ठिकाणी जनजागृती कार्यक्रम आयोजित करून प्लास्टिक पिशवी बंदी दिवस पाळण्यात आलाय. यावेळी महानगरपालिका उपायुक्त रवींद्र जोगदंड यांनी महानगरपालिकेमार्फत बंदी असलेल्या प्लास्टिक विरुद्ध मोहिमेबाबत माहिती दिली आहे. तसेच शहराला प्लास्टिक मुक्त करण्यासाठी आवाहन देखील केलंय.
मनपा आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिकेचा घनकचरा व्यवस्थापन विभाग सिंगल यूज प्लास्टिक विरोधात कार्यवाही करत आहेत. बुधवारी जुना मोंढा येथे छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका व जिल्हा व्यापारी महासंघ यांच्या वतीने बुधवारी प्लास्टिक पिशवी बंदी दिवस साजरा करण्यासाठी जुना मोंढा जाफर गेट येथे जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तसेच सिंगल यूज प्लास्टिक मुक्त छत्रपती संभाजीनगर करण्याची शपथ यावेळी घेण्यात आली आहे. जिल्हा व्यापारी महासंघातर्फे उपाध्यक्ष लक्ष्मीनारायण राठी यांनी देखील सरकारकडून बंदी घातलेल्या बॅग आम्ही वापरत नाही आणि यापुढे देखील आम्ही कधीच वापरणार नाही असा निर्धार व्यक्त केला आहे. सर्व व्यापाऱ्यांनी त्यांना घोषणा देऊन उत्तम प्रतिसाद देत उपस्थित सर्व व्यापाऱ्यांनी प्लास्टिक बंदीसाठी शपथ घेतली आहे. शहरातील सर्व व्यापारी वेळोवेळी छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेला मदत म्हणून शहरातील विविध भागात स्वच्छता अभियान राबविण्यात येईल असेही ठरवण्यात आले आहे. यावेळी उपायुक्त जोगदंड यांच्या द्वारे सर्वांना कापडी पिशवी वापरण्याचे आवाहन करण्यात आले आहे. व्यापाऱ्यांनी यावेळेस आर्थिक योगदान देऊन व श्रमदानही देऊन प्लास्टिक विरोधी अभियानात सामील होण्याचे आश्वासन दिले आहे.